वेळ आली की सांगू आपल्याला आता आम्ही घेऊन करतोय ती तिसरी आघाडीच करतो ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांच्या आमचे दरवाजे मोकळे आहेत सर मुंबईला आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे म्हणजे सर्व गट एकत्र आलेले होते तुम्हाला सुद्धा आमंत्रित केलेलं होतं बैठक झाली तुम्ही होकारे नाही दिला आणि नकारी नाही दिला हो कारण की मला सर एक जातीय पार्टी चालवायची नाही आहे आणि सगळे समदुखी जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्र घेऊन चाललो आहे त्यांनाही मी निमंत्रण देतो आहे की त्यांनी असं या गठबंधनामध्ये सहभागी व्हावं मी नातू मी असे एक लक्षात घ्या मी नातू आहे आणि त्या हिशेबाने मी नेताच आहे सँक्शन कोणाला मला लागतच नाही इतरांना सँक्शन लागतात तुम्हाला नेते करावं लागतं मी नेताच आहे त्याच्यामुळे तुम्हाला असणार पार्टी ऑफ इंडिया तयार केली आणि नातू जर असं म्हणतील तर हे आहे चांगली गोष्ट आहे तुम्ही कुठेतरी असाल तर त्याचं होम हवन करून मोकळ्या होऊन जा थैंक यू चलो थैंक यू ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी शेअर करा करा आणि बेल आयकॉन करा